बँक तुम्हाला कर्ज देईल का नाही? बँकेत न जाता घर बसल्या करा चेक. इथे मिळतोय फ्री रिपोर्ट. आजच्या डिजिटल युगात कर्ज घेणे जितके सुलभ झाले आहे, तितकेच त्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टींची माहिती असणेही महत्त्वाचे आहे. त्यातही सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे क्रेडिट स्कोअर, जो तुमची पत क्षमता दर्शवतो. कर्ज घेण्याचा विचार करत असाल, मग ते वैयक्तिक कर्ज, गृहकर्ज, वाहन कर्ज किंवा इतर कोणतेही वित्तीय उत्पादन असो, तर सर्वप्रथम बँका किंवा पतसंस्था तुमचा क्रेडिट स्कोअर पाहतात. त्यामुळे कर्ज घेण्यापूर्वी स्वतःचा क्रेडिट स्कोअर तपासणे गरजेचे आहे. विशेष बाब म्हणजे आता तुम्ही तुमचा क्रेडिट स्कोअर पूर्णपणे फ्रीमध्ये आणि ऑनलाईन तपासू शकता. भारतातील रिझर्व्ह बँकने दिलेल्या नवीन मार्गदर्शक तत्वांनुसार प्रत्येक व्यक्तीस वर्षातून एकदा मोफत क्रेडिट रिपोर्ट मिळवण्याचा अधिकार आहे. आता क्रेडिट स्कोअर म्हणजे काय? क्रेडिट स्कोअर हा एक 3 अंकी अंक सामान्यतः 300 ते 900च्या दरम्यान असतो, जो तुमच्या आर्थिक शिस्तीवर आधारित असतो. जर तुमचा स्कोअर 750 किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तो चांगला समजला जातो. चांगला स्कोअर असलेल्यांना कर्ज मंजुरीची शक्यता जास्त असते. शिवाय त्यांना व्याजदरही तुलनेत कमी लागू शकते. त्याशिवाय क्रेडिट कार्ड, फायनान्स सुविधा, EMI पर्याय मिळवण्यासाठीही हा स्कोअर महत्त्वाचा ठरतो. मोफत क्रेडिट स्कोअर कसा तपासाल? तुमचा क्रेडिट स्कोअर आणि रिपोर्ट तपासण्यासाठी तुम्ही भारतात मान्यता प्राप्त असलेल्या क्रेडिट ब्युरोच्या अधिकृत वेबसाईट्सना भेट देऊ शकता. यामध्ये CIBIL, TransUnion, Experian, Equifax, CRIF, Highmark हे मुख्य क्रेडिट ब्युरो आहेत. त्यांच्याकडून तुम्हाला वर्षातून एकदाच मोफत क्रेडिट रिपोर्ट मिळू शकते. प्रक्रिया अगदी सोपी आणि ऑनलाईन आहे. क्रेडिट ब्युरोच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. उदाहरणार्थ www.cibil.com किंवा www.experian.in किंवा www.unifax.co.in किंवा www.crifhighmark.com. या साईट्सपैकी कोणत्याही एकावर जा. साइन अप प्रक्रिया पूर्ण करा. यासाठी तुमचे नाव, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, पत्ता आणि ओळखपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड यांची नोंद करावी लागते. डिजिटल पडताळणी. काही ठिकाणी सुरक्षा प्रश्न विचारले जातात किंवा OTP पाठवला जातो. त्यानंतर तुमची माहिती पडताळली जाते. अधिकृत डॅशबोर्डवर क्रेडिट स्कोअर दिसेल. एकदा सर्व पडताळणी झाली की तुम्हाला तुमचा क्रेडिट स्कोअर आणि क्रेडिट रिपोर्ट दिसेल. डाउनलोड करा आणि सेव्ह ठेवा. रिपोर्ट PDF स्वरूपात सॉफ्ट कॉपी म्हणून सहज डाउनलोड करता येतो. क्रेडिट स्कोअर वाढवण्यासाठी काही टिप्स. वेळेवर कर्ज व क्रेडिट कार्डचे हप्ते भरा. अनावश्यक कर्ज किंवा क्रेडिट कार्ड अर्ज टाळा. क्रेडिट कार्डचा वापर मर्यादित ठेवा. Credit utilization should be less than 30%. जुन्या कर्जाची माहिती व्यवस्थित नोंदवून ठेवा. सह उधारकर्त्यांवर लक्ष ठेवा. त्यांच्या चुकीच्या क्रेडिट वर्तनाचा परिणाम तुमच्या स्कोअरवरही होतो. थोडक्यात, तुम्ही जर भविष्यात कुठलेही कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुमचा क्रेडिट स्कोअर वेळोवेळी तपासत राहा आणि तो तपासण्यासाठी पैसे देण्याची अजिबात गरज नाहीये. वरील वेबसाईटवरून तुम्ही तो फ्रीमध्ये आणि सुरक्षितरित्या पाहू शकता. स्वतःच्या आर्थिक भविष्याची योग्य तयारी म्हणून ही सवय तुमच्या फायद्याची ठरू शकते.